चला सुरू करूया. बारामती असं म्हटलं की तुम्हाला काय आठवतं? हां बरोबर, पवार. कुणाला ऐश्वर्या राय आठवते? कुणाला आठवते? नाही? मग ठीक आहे. नाही, प्रेक्षकांमध्ये कोणी राहुल गांधी आहेत का बघत होतो. पॉलिटिकल सटायर कार्यक्रमाचा पहिला जोक हा विरोधी पक्षातल्या नेत्यावर असणं हे सशक्त लोकशाहीचं लक्षण आहे, तुम्हाला सांगतो. नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि तुम्ही पाहताय पुढारी न्यूजवर stand up news. तुम्हाला सांगतो, जनतेच्या हिताचं राजकारण आणि डायनासॉर या दोघांमध्ये एक साम्य, बरोबर, दोघंही अस्तित्वात नाही आहेत. तसंच सुजाण मतदार आणि चांगले राजकारणी यांच्यातही एक साम्य आहे, दोघंही डायनासॉर होण्याच्या मार्गावर आहेत आणि म्हणूनच आपण stand up news करतोय. चला तर सुरुवात करूयात. आधी बघूयात या आठवड्यात न झालेल्या, कोणालाही न कराव्याशा वाटलेल्या Headlines. हिमाचल प्रदेशच्या राज्यसभा निवडणुकीत टाय, लॉटरीने ठरला खासदार. भाजप उमेदवाराचा विजय होताच विरोधक म्हणाले, लॉटरी ही तर ईव्हीएमची जुळी बहीण. साईबाबा आणि देवी देवतांनीच मोदींची केली नेमणूक, प्रसिद्ध पार्श्वगायक सुरेश वाडकर यांचं विधान. वाडकरांच्या वक्तव्याच्या बॅकग्राऊंडला तुझं नमो तुझं नमो गाणं वाजल्याने वाद. राजसाहेब समजून मनसे कार्यकर्त्यांनी केलं भाजप खासदाराचं स्वागत. साहेबांवर कपाळावर हात नाही, हातावर कपाळ मारण्याची वेळ. सुषमा अंधारेंच्या सभेत माकडाची एंट्री. अंधारेंकडनं केळी देऊन पिच्छा सोडवण्याचा प्रयत्न. घाबरलेले अंधारे जीवावर येऊन हसल्या. महाराष्ट्रात ड्रग्ज सापडण्याची मालिका सुरूच. अशाच गुजरातमध्येही सापडले ड्रग्ज. प्रकल्प आणि इव्हेंटपर्यंत ठीक आहे, ड्रग्ज सुद्धा तिकडे पाठवले. आदित्य ठाकरेंची लाईन पाकिस्तानच्या इम्रान खान यांनी ढापली. मरियम यांच्यावरती पक्ष नव्हे तर थेट जनादेश चोरल्याचा केला आरोप. आणि आता बघूया चर्चेतल्या बातम्या. या बातम्या खऱ्या आहेत असा काही आमचा अजिबात दावा नाही, पण चर्चेतल्या आहेत.
चर्चेतल्या बातम्यांमध्ये आपली पहिली बातमी आहे ती दादांनी लिहिलेल्या पत्राची. अजित दादा आहे तसे फार भोळे. हसलात का? तो शपथविधी आठवला नाही, दुसरंच काहीतरी. <laughs> जाऊ देत, तो विषय आता इथे नको, नाहीतर आपल्यावर आत्मक्लेश करण्याची वेळ येऊ शकते. पण दादा खरंच भोळे. हे बघ, हा काळ जनतेला उघड उघड फाट्यावर मारण्याचा काळ आहे. पण अशातही अजितदादांना जनतेला पत्र लिहावंसं वाटलं, हा भोळेपणा नाही तर काय? आता दादांनी जनतेला पत्र लिहिल्यानंतर जनता पण म्हणे दादाला पत्र लिहिणार आहे आणि म्हणून दादा टेन्शनमध्ये आलेत. ते अलीकडेच नाही का ईमेल पाठवणारे लोक या ईमेलवर रिप्लाय करू नका असं लिहितात आणि मग पाठवतात. तसं खरं तर दादांनी करायला हवं होतं, पण दादा भोळे, दादा विसरले. आता इमॅजिन करा, जनतेसाठी दादा इतके भावूक झालेत तर मुळात जनता दादांसाठी किती भावूक असेल. आता दादा या पत्रात काही काही गोष्टी फार महत्त्वाच्या बोललेत, जसं की ते सकाळी 5 वाजता कामाला सुरुवात करतात. लक्षात घ्या, 5 वाजता उठत नाहीत, कामाला सुरुवात करतात. आता यामुळे काहींना अशी शंका आली आहे की कधी कधी जर का कोंबड्याला रात्री जास्त झाली, म्हणजे झोप जास्त झाली, तर दादा त्याला सकाळी उठवतात. पण दादा लवकर उठतात, लवकर कामं सुरू करतात, हे काही महाराष्ट्राला दादांनी पटवून देण्याची खरंच गरज नाही. एक फोटो त्यासाठी पुरेसा आहे. तर दादांनी त्यांच्या या पत्रामध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या नेतृत्वात होत असलेल्या विकासाचं कौतुक केलं. तसं ते त्यांनी पूर्वीसुद्धा केलं होतं, फक्त तेव्हा ते लोकांना कौतुक आहे असं वाटत नाही.
अच्छे दिन आने वाले आश्वासन दिलं, आले अच्छे दिन नाही आले. त्याच्या संदर्भातला काळा पैसा आणून तुम्हाला 15-15 लाख रुपये देणार होते, आठवते का? दिले 15 लाख रुपये. 15 लाखाचा पत्ताच नाही, 1.5 लाखाचा पत्ता नाही, 15,000चा पत्ता नाही, 1,500चा पत्ता नाही, 15 रुपयाचा पत्ता नाही. ही अवस्था आपली.
नाही नाही, थोडी गडबड झाली आहे, बहुतेक बाईट चुकलाय. काय म्हणता, दादा चुकलेत? हेच हे बघा, हे ठरवण्याचा अधिकार आपल्याला नाही आहे, नाही आता तो शरद पवारांना पण नाही आहे, ते जनता ठरवते. पण ते काही असो, अजित पवार इतकं सगळं करून सुद्धा जनतेला खुलं पत्र लिहिण्याचं धाडस दाखवतायत, हेच मुळात कौतुकास्पद आहे. नाहीतर आजकाल काही नेते तुम्हाला सांगतो पत्रकार परिषदा पण घेत नाही तो. नाही नाही, गैरसमज करू नका, मी राहुल गांधी, उद्धव ठाकरे आणि अरविंद केजरीवाल वगैरे यांच्याबद्दल बोलतो.
आता जसे दादा या आठवड्यामध्ये चर्चेत आहेत तशीच त्यांची बारामती सुद्धा चर्चेत आहे. बारामतीमध्ये सध्या जे सुरू आहे त्यामुळे भांड्यांचा आवाज हा फक्त एकाच घरातनं ऐकू येतोय, बाकीच्या घरांमध्ये सगळं गुण्या गोविंदानं सुरू आहे. आता सगळ्यांनाच नसेल कळलं, थांबा एक्सप्लेन करतो. आता घरात भांडणं होण्याचं टीव्ही आल्यापासूनचं महत्त्वाचं कारण कुठलं? बरोबर, रिमोट. घरातल्या बायकांना सिरियल बघायच्या असतात, पुरुषांना बातम्या. मोबाईलच्या शोधानं लहान मुलांचा प्रश्न निकालात निघाला. त्यांचा प्रश्न हा मुळात मित्रपक्षांसारखा सध्या नको असलेली जागा देऊन निकालात काढला जातो. तर या नवरा बायकोच्या रिमोटवरल्या भांडणांना बारामती प्रकरणानं ब्रेक लावला. म्हणजे बघा, सिरियलमध्ये काय दाखवतात? घरातली भांडणं, सासू सून नणंद भावजय असं सगळं. आणि बातम्यांमध्ये काय दाखवतात? काका पुतण्या टीका टिप्पण्या असं सगळं. तर हे सगळंच सध्या बारामतीमध्ये एकत्र बघायला मिळतं. सुप्रिया सुळेंचं या आठवड्यातले भाषण बघा.
आणि मी माझ्या नवऱ्याला सांगितलंय, नवऱ्याचं काय काम इकडे? आमचं लग्न म्हणजे आतिक्या खंडाला, खंडाळ्याच्या खाली नवरा आणि वरती तुम्ही, त्याचं काय इकडे तिकडे जाय. कशाला माझ्या नवऱ्यानी तुम्हाला असं पाहिजे जे माझा नवरा येऊन भाषण करेल चालेल का? पार्लमेंटमध्ये नवरा जाणार आहे का मी जाणार आहे? नवऱ्यानी कॅन्टीनमध्ये बसायचं, माझा नवरा येत नाही, पण ज्या नवऱ्याला उत्साह आहे ना त्यांनी यायचं पार्लमेंटमध्ये, बायको आत गेली की कॅन्टीनमध्ये बसायचं पर्स घेऊन.
ताई तिकडे हे सगळं बोलत असताना इकडे सुनेत्रा पवार आपल्या नवऱ्याचं म्हणजेच अजितदादांचं कौतुक करतात.
आदरणीय दादांचं बारामतीकरांवरती नेहमीच लक्ष राहिलेलं आहे. तळागाळातल्या शेवटच्या माणसापर्यंत त्यांच्या अडीअडचणी कशा सोडवल्या जातील हे त्यांचं नेहमीच लक्ष असतं आणि ते सदैव त्याच प्रयत्नामध्ये असतात, हे आपण सगळेजण पाहतो. आणि त्यांचे सतत त्यांचे प्रयत्न हे रात्रंदिवस चालू असतात, हे आपण सगळेजण पाहत आलेलो आहोत.
पवारांच्या घरातल्या या लक्ष्मी आता एकमेकांविरोधात लढणार आहेत. आता या दोन लक्ष्मींना असं एकमेकांविरोधात लढताना पाहून कमळाला काय वाटेल? काय आनंद होईल? एक मिनिट, हा राजकीय पंच नव्हता, आध्यात्मिक होता. आणि आता बातमी राज ठाकरेंची. राज ठाकरेंचं सगळ्यात मोठं दुःख काय असेल विचार करा. काय ब्लू प्रिंटच्या दिवशी युती तुटली? नाही नाही, भाषणाला गर्दी होते पण मतच पडत नाहीत आणि त्यामुळे उमेदवार पडतात, हे खरं दुःख राज ठाकरेंचं. राजसाहेबांची प्रचारातली मागणी कायम एक हाती सत्तेची असते, पण प्रत्यक्षात पक्षातल्या कोणा एकाच्याच हाती सत्ता मिळते. मागच्या वेळी सुद्धा एक आमदार आला, त्याच्या आधी एकच होता. याचाच अर्थ सभेला गर्दी करणारे लोक प्रत्यक्षात मतं दुसऱ्यालाच देऊन येतात. आता या थिअरीवरती विश्वास बसणारा एक किस्सा मागच्या आठवड्यात घडला, तो सांगतो.
राज ठाकरे हे कल्याण डोंबिवलीच्या दौऱ्यावरती निघाले होते. त्यामुळे कार्यकर्त्यांनी ठरवलं दुर्गाडीजवळ राज ठाकरेंचं स्वागत करायचं, म्हणून कार्यकर्ते तिकडे फटाके बिटाके घेऊन उभे होते. तर राजसाहेबांना उशीरच झाला. नेहमीप्रमाणे कोण बोललं, हे बघा आपल्या खिडक्या काचेच्या आहेत, असं काही बोलू नका. तर राज ठाकरेंची वाट बघणाऱ्या कार्यकर्त्यांना गाड्यांचा ताफा येताना दिसला. कार्यकर्त्यांनी लगेच तिकडे घोषणा दिल्या, फटाके फोडले. साहेब काही थांबले नाही, त्यामुळे त्यांना विश्वासच बसला की राजसाहेबच होते म्हणून. पण सगळा घोळ नंतर लक्षात आला. त्यांनी ज्या ताफ्याचं स्वागत केलं तो ताफा भाजप खासदार कपिल पाटलांचा होता. मग काय, इकडे बिचारे मनसेचे कार्यकर्ते फटाके संपले म्हणून धावपळ करायला लागले आणि तिकडे कपिल पाटील एका वेगळ्याच धक्क्यात होते. आपल्या पक्षात इतके उत्साही कार्यकर्ते आले कुठून, हा प्रश्न त्यांना पडला. मंडळी, काही काही राजकारणी असे असतात की ज्यांनी चुल्लूभर पाण्यामध्ये जावं असं मतदारांना वाटत असतं, तर काहींनी महासागरात जावं, समुद्राला आपल्या स्पर्शानं पावन करावं असं वाटत राहतं. त्यापैकी एक म्हणजे मोदीजी. नाही, सुरेश वाडकर आमच्याकडे स्क्रिप्ट लिहित नाहीत, पण काय फरक पडतो, मैं भी वाडकर तू भी वाडकर, अब तो सारा देश है वाडकर. तर मोदीजींनी थेट समुद्राच्या आत एंट्री केली. मोदीजींनी स्कुबा डाईव्ह केलं. आता या दृश्यांमध्ये उगाच समुद्रातले मासे वगैरे शोधू नका. मोदीजींची समुद्राच्या आतली एकाग्रता बघा, तल्लीनता बघा. पण हे संजय राऊतांना कोण सांगणार हो? त्यांना काय दिसलं? दिल्लीमध्ये आंदोलन करणारे शेतकरी. ते म्हणाले दिल्लीत शेतकरी आंदोलन करतायत आणि पंतप्रधान इकडे समुद्रामध्ये डुबकी मारतायत. अरे मग काय, आंदोलकांच्या रस्त्यामध्ये खिळं ठोकायचं काम स्वतः पंतप्रधान करतील? तर आत्ता वेळ झाली आहे गोलंदाजांना भेटण्याची. गोलंदाजी आणि फलंदाजी हे तुम्हाला माहीत असेल, ती क्रिकेटमध्ये असते, तशीच राजकारणामध्ये गोलंदाजी असते. बघूया. यावेळी आपले पहिले गोलंदाज आहेत इम्तियाज जलील. त्यांनी भाजपच्या एका नेत्याची त्यांच्या पायजाम्याशी तुलना केली. हे खरंच ते बोलले आहेत, म्हणजे इतकी क्रिएटिव्हिटी, तीही MIMचे खासदार असून. ऐका इम्तियाज जलील काय म्हणतात.
भाजपा का एक नेता इतना सा है टिल्लू, इतना सा, अगर उसको मेरे सदर के बाजू खड़े कर दूं तो मेरे सदर का पैजामे की साइज ज्यादा रहेगी और उसकी हाइट इतनी है.
बघा, त्यांनी कुणाचं नाव घेतलं नाही, पण माध्यमांमध्ये बातम्या काय आल्या तर इम्तियाज जलील यांची नितेश राणेंवर टीका. बरं, ते इम्तियाज जलील छातीवर पायजामा बांधत नाहीत ना, असंही आता काही जण विचारतात. राजकारण्यांवरती मुळात कोणाचा विश्वासच राहिला नाही. आता विश्वासाचा विषय निघालाच आहे तर आता अजित पवारांची बोलंदाजी बघूया, कारण विश्वास आणि अजित पवार यांचं फार घनिष्ठ नातं आहे. आता यावर विश्वास बसत नसेल शरद पवारांना विचार. आता यावर त्यांच्यापेक्षा चांगलं कोण सांगणार हो? तर अजित पवार यांनी यावेळी नारी शक्तीवरती विश्वास व्यक्त केला, तोही मोदीजींच्या समोर.
बिजली चमकती है तो आकाश बदल देती है, आंधी उठती है तो दिन रात बदल देती है, जब गरजती है नारी शक्ति तो इतिहास बदल देती है.
आता आपल्या दादांनी नारी शक्ती इतिहास बदलते असं म्हटलंय, पण हे सुप्रिया सुळेंनी मनावर घेतलं तर काय करायचं? कारण त्यांनी प्रचार सुरू केलाय आणि गरजायला सुद्धा लागल्यात. शेवटी काय ती गरज आहे म्हणा. याच सभांदरम्यान सुप्रिया सुळे यांनी महिलांना एक वेगळाच प्रश्न विचारला, सिलेबसच्या बाहेरचा.
ज्यांनी केलंय त्यांचं किती आहे हेमोग्लोबिन? ज्यांनी केलंय त्यांचं किती आहे हेमोग्लोबिन?
हिमोग्लोबिन ही काही विचारायची गोष्ट आहे, पण ताईंचा इरादा नेक होता.
आपण असं करूया, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आता नियम करूया की खरंच सांगते काका की वर्षातून एकदा आपण पक्षानेच हेमोग्लोबिनचा कार्यक्रम घेतलाच पाहिजे, हे आपण करू.
म्हणजे वडील तिकडे खासदार वाढवण्यासाठी प्रयत्नशील असताना सुप्रिया सुळेंनी मात्र महिलांच्या हिमोग्लोबिनकडे लक्ष वळवलं. पण मला वाटतं पुढच्या 2-3 महिन्यांमध्ये महिलाच काय, पुरुषांचंही हिमोग्लोबिन झपाट्यानं वाढू शकतं. असं काय करता? निवडणूक जाहीर होणार, नेते गाजर देणार, हिमोग्लोबिन वाढीला भरपूर स्कोप आहे तुम्हाला सांग. आणि आता पुढच्या बोलंदाजांना भेटूया. हे आपले परमनंट मेंबर आहेत, यांचं नाव संजय राऊत. तर संजय राऊतांनी शिंदे फडणवीस आणि अजित पवारांना टोमणा मारलाय.
अजित पवारांनी जे पत्र लिहिलेलं आहे की विकासासाठी मोदींकडे गेलो, आता बहुतेक अजित पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा समुद्रात डुबकी मारून स्कुबा ड्रायव्हिंग करावं लागेल, कारण ते सगळे मोदीचे फॉलोअर्स आहेत. मोदी जे करतील ते त्यांना करावंच लागेल ना. आता प्रत्येकानं कोणता समुद्र, कोणती नदी उडी मारायला ही शोधून ठेवावी. अजित पवार कदाचित धरणात उडी मारतात.
दादांनी कितीही वेळा आत्मक्लेश केला तरी हे धरण प्रकरण काही त्यांची पाठ सोडणार नाही असंच दिसतंय. तर संजय राऊत हे एखाद्याला बुडवण्यासाठी किती उत्तम मार्गदर्शन करू शकतात याची एक छोटीशी झलक आपण बघू शकतो. बाकी एक टायटॅनिक महाराष्ट्रानं काही महिन्यांपूर्वी पाहिला, त्याचे कॅप्टन राऊतच होते असं काहींचं म्हणणं आहे. पण आपण तसं नको म्हणूया, उगाच राऊतांशी पंगा कोण गेलो.
आपला कार्यक्रम वीकली असतो, राऊत डेली कार्यक्रम करतो. मंडळी, आम्ही खरं तर या आठवड्यामध्ये नवनवे बोलंदाज शोधण्याचा प्रामाणिकपणे खूप प्रयत्न केला, पण अजितदादांनी आम्हाला पुन्हा पुन्हा त्यांच्या बोलंदाजीच्या प्रेमात पाडलं. आता दादांचं खरं बोलणं किती फजिती करणारं असतं त्याचं हे उदाहरण बघा.
दोघांनी तुम्हाला कितीदा सांगितलं तुम्ही माझ्यामध्ये डिस्टर्ब आणू नका म्हणून. तुम्हाला तुम्ही जेवढा मला अडचण निर्माण कराल तेवढं मंत्रिपद दूर जाईल. तुम्हाला माहित आहे माझे आणि एकनाथरावांचे काय संबंध आहेत.
आता एखाद्याच्या जखमेवरती मीठ चोळणं ऐकलं असेल, दादा पार मिठागरातच लोळवतात, पण आपले दादा तसे भोळे. हसू नका. दादांची ही विधानसभेतली कविता ऐका.
बिजली चमकती है तो आकाश बदल देती है, आंधी उठती है तो दिन रात बदल देती है, जब गजरती है, जब गजरती है, गरजती है नारी शक्ति
शाबास.
तो इतिहास बदल देती है.
आणि म्हणून दादा आमचे आवडते बोलंदाज आहेत. ते भावी मुख्यमंत्री आहेत की नाही ठाऊक नाही, पण आम्ही ठामपणे सांगू शकतो की पुढच्या आठवड्यात सुद्धा ते आमचे भावी बोलंदाज असतीलच. आता बघूयात आमचा खास सेगमेंट लोक काय म्हणतील. लोक काय म्हणतील मध्ये यावेळी आम्ही लोकांना एक खास प्रश्न केला. प्रश्न असा आहे की मनाविरुद्ध एखादी गोष्ट करायची असेल तर मनाची तयारी नेमकी कशी करता? आता आम्ही काही लोकांना उगाच प्रश्न विचारत नाही. आम्हाला हा प्रश्न सुचला तो अशोक चव्हाण यांनी दिलेल्या जय श्रीरामच्या नाऱ्यामुळे. म्हणजे आधी त्यांच्यातला पुरोगामी काँग्रेसी दिसला जो भारत माता की जय म्हणण्यावरती ठाम.
भारत माता की, भारत माता की.
नाना, आता गावची इज्जत माझ्या हातात आहे.
शाबास, निवड कर.
मग अचानक जय श्रीरामचा नारा देणारा सच्चा भाजपचा कार्यकर्ता दिसला.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
या दोन प्रतिक्रियांच्या दरम्यान नितेश राणेंसारख्या भाजपत त्यांना सिनियर असलेल्या नेत्याचा बाईटही दिसला.
आज नाही तर उद्या जय श्रीराम म्हणतील. आता तर नागपूरच्या आमच्या संघ कार्यालयामध्ये पण आमच्या बरोबर येतील. आज नाही तो कल, कल नाही तो परसो, म्हणायला तर लागणारच.
आणि म्हणून आम्हाला प्रश्न पडला की मनाविरुद्ध एखादी गोष्ट करताना मनाची तयारी नेमकी करायची कशी?
कधीतरी कोणत्या गोष्टीला आपल्या किस्मतीसारखे आपल्या भाग्यात असेल बा आणि ते आपल्या मनाविरुद्ध होत आहे तर त्याला आपल्या किस्मतमध्ये आपल्या भाग्यात ते गोष्ट आहे तर करून घ्यायची.
सर्व ईश्वराच्या कृपेने होते. ऑल is वेल म्हणायचं 3 वेळा, all is well, all is always आपल्या आमिर खानने सांगितलेच आहे, तर तशा पद्धतीने ऑल is वेल म्हणून समोर निघायचं.
मंडळी, कोणीच म्हटलंय तुम्ही राम आठवा, थोडं पुण्य साठवा, पुण्याईचा चेक घ्या, खुशाल वठवा. आता इतके आदर्श कारकिर्दीत घालून दिल्यानंतर हे इतकं करावंच लागेल ना.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
दर आठवड्याला कुठला ना कुठला चेहरा चर्चेत असतोच. असे चेहरे आम्ही हेरतो आणि मग त्यांना घेरतो. या आठवड्यातला चर्चेतला चेहरा आहे ketaki chitale यांचा. ketaki chitale या अभिनेत्री आहेत हे फार कमी लोकांना ठाऊक असेल. राखी सावंत या जितक्या अभिनेत्री आहेत तितक्याच ketaki chitale या सुद्धा अभिनेत्री आहेत. पण ही त्यांची खरी ओळख नाही. समाजात सलोखा निर्माण करण्यासाठी त्यांनी समाज माध्यमांवरती जे अविरत काम केलं ती त्यांची खरी ओळख. हे बघ, हसू नका. ketaki chitale या कायमच गंभीर आणि फार महत्त्वाचं बोलत असतात. पटत नसेल तर त्यांच्या या काही प्रतिक्रिया आहेत.
मराठीचा पोकळ अभिमान बाळगणाऱ्या शिवरायांच्या मावळ्यांना अर्पित करते, ज्यांनी शिवरायांना एका वेगळ्याच स्थानावर नेऊन ठेवलंय त्यांच्या गुणांमुळे. शिवरायांच्या नाही, मावळ्यांनी उधळलेल्या गुणांमुळे.
आवाज येतोय आणि हे काल संध्याकाळपासून चालू आहे.
रोजचा त्रास मला सहन करावा लागतो.
तुमची कास्ट कुठली?
आम्ही ओपन मराठा आहे.
ओपन मराठा म्हणजे माझ्यावरती अट्रॉसिटी टाकणार नाहीत.
इकडे नीट बघा.
धन्यवाद मॅडम.
तुम्ही मराठाच आहेत का?
अजिबात नाही, चितपावन कोकणस्थ ब्राह्मण.
हसू नका. केतकी यांच्यावरती हसणं सोपं आहे, पण केतकी होणं कठीण. आता हे काय तर बघा, म्हणजे कधी त्या शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करतात, कधी बौद्ध समाजाबद्दल आक्षेपार्ह विधान करतात, कधी ॲट्रॉसिटी सारख्या कायद्यावरनं चेष्टा मस्करी करतात, तर कधी शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्याच्या आजारपणावरती गलिच्छ टीका करतात. पण तरीही ketaki chitale यांना व्यासपीठ आणि विचारपीठ स्थान देतं. यानंतर तर पुरोगामी विचारांच्या दूधवाल्याने त्यांना दूधही दिलं नसतं. पण इथे लोक ketaki chitaleंना विचार मांडण्याची संधी देत आहेत. ही गोष्टच मुळे चितळेंच्या केतकी यांना इतर वादग्रस्त सेलिब्रिटींपासून वेगळं ठरवते, तुम्हाला सांगतो. आता अलीकडेच ब्राह्मण ऐक्य परिषदेमध्ये केतकी यांचं भाषण झालं. तिथे त्यांनी भाषण कम स्टँडअप कॉमेडी असा काहीतरी प्रकार केला.
हे अख्खं रॅकेट आहे ज्याच्याबद्दल तुम्हाला कल्पना आहे का?
ये बा, येच पाहिजे ना.
कोणालाच कल्पना नाही आहे. आकडेच सांगते आता.
आता माया लाईट लागला.
केतकीचं वादग्रस्त विधान असं म्हणत माध्यमांनी या विधानाच्या बातम्या केल्या. ज्यांच्या भावना दुखावल्या त्यांनी टीका केली, पण ketaki chitale यांना काही फरक पडला असण्याची शक्यता नाही. त्यांनी बहुधा घरी बाकरवडी खात खात या सगळ्याचा आस्वाद घेतलेला असू शकतोय. कारण टीका कितीही झाली तरी केतकी आपल्या चेहऱ्यावरचं हसू दूर होऊ देत नाही. आता केतकी यांना अहोजाहो केल्यामुळे आणि आदर दिल्यामुळे काहींना हे खटकू शकेल, पण केतकी यांना बरं वाटेल. शेवटी केतकी यांना बरं वाटणं गरजेचं आहे. त्यांनी बरं होणं समाजासाठी आणि इथल्या शांततेसाठी फार महत्त्वाचं आहे. आणि आज बुलेटिनच्या शेवटी जाता जाता एक बोनस बातमी आहे. ही बातमी आपल्याला आली आहे विरार फास्ट ट्रेनमधून. एका मुंबईकर प्रवाशानं रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना मुंबईत येण्याचं आमंत्रण दिलं होतं. त्याच्या आमंत्रणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाला.
अश्विनी ये ना, टिंडडिंड तू असो आता का मी असो असा, तुम्ही असो का मी असा असो, कोणी तरी असो, तुम्ही तरी असो, असा तसा तसा, ये ना पिये, टिंडडिंड.
आता हे निमंत्रण ऐकून अश्विनी वैष्णव मागच्या आठवड्यात खरंच मुंबईत आले, पण त्यांची आणि या दादांची भेट झाली की नाही हे अद्याप आपल्याला कळू शकलेलं नाही. तर याच म्युझिकल नोटवरती स्टँडअप न्यूजमध्ये या आठवड्यात आपण इथेच थांबतोय. हे बघा, या बातमीपत्रातल्या बातम्यांचा जास्त लोड घेऊ नका. सगळ्याच बातम्या आणि त्यावरच्या प्रतिक्रिया या खऱ्या असल्याचा आमचा अजिबात दावा नाही आहे. तेव्हा हसा आणि शांत बसा. पुढारी न्यूजवरती बघत राहा stand up news.